नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. dharashiv जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीस सालातील अनुदानाचे वितरण सोमवारपासून सुरू झाले आहे. प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. खरीप दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीन आणि कापसाच्या बाजारभावातील दर कमी झाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले होते. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी महायुती सरकारने सोयाबीन आणि कापूस पिकांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचा आर्थिक सहाय्य अनुदान म्हणून जाहीर केले होते. त्याबाबतीतला शासन निर्णय देखील त्याचवेळी जाहीर करण्यात आलेला होता. ई पीक पाहणीची अट रद्द केल्यामुळे अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांनाही त्याचा लाभ झाला. जिल्ह्यातील चार लाख एकोणतीस हजार शेतकरी ई पीक पाहणीनुसार अनुदानास पात्र ठरले आहेत. त्याचप्रमाणे तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे दोन शेतकऱ्यांनी आप शेतकऱ्यांनी त्यांचे संमतीपत्र दिलेले आहे. पहिल्या टप्प्यात संमतीपत्र दिलेल्या एकूण शेतकऱ्यांपैकी दोन लाख सत्त्याण्णव हजार दोनशे दोन शेतकऱ्यांना थेट खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्यास आता प्रारंभ झालेला आहे. उर्वरित चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी होणे अद्याप बाकी आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यावर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही अनुदानाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. ई पीक पाहणी न केलेले आणि सातबारा उतार्यावर पिकाची नोंद नसलेले साधारणपणे पाच टक्के शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले असल्याची माहिती आहे. तशा काही तक्रारीही आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत, अशी माहिती श्री राणाजगजीतसिंह पाटील यांनी दिली आहे. त्यांनाही अनुदान मिळवून देण्याचे देण्यासाठी आपण पाठपुरावा करत आहोत, असे त्यांचे म्हणणे आहे. यंदाच्या हंगामात तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकरी काढणीपश्चात पीक विमा कंपनीला त्याबाबतीत माहिती देत आहेत. सत्तावीस सप्टेंबर रोजी रात्री पोर्टल बंद असल्यामुळे अनेकांना नुकसानीची सूचना देता आलेली नाही. ज्या कालावधीत पोर्टल बंद होते त्या कालावधीत नुकसानीची सूचना देण्यासाठी बहात्तर तासांची असलेली मुदत गृहीत धरली जाणार नाही, याची नोंद जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी घ्यावी. धन्यवाद.